नमस्कार, मी केदार कदम पुणे बुलेटिनमधून आपला सहर्ष स्वागत करीत आहे. मावळ लोकसभा मतदार संघामधून चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीरंग बारणे जे दोन वेळा खासदार राहिलेले आहेत, ते शिवसेनेच्या धनुष्यबाण तिकिटावरती तिसऱ्यांदा निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून संजोग वाघेरे हे पहिल्यांदाच रिंगणात उतरले आहेत. ते मशाल चिन्हावरती निवडणूक लढत आहेत. ही मावळमधली लढत ही चुरशीची लढत समजली जात असून शिवसेनेविरुद्ध शिवसेना अशी लढत आपल्याला यंदा पाहायला मिळणार आहे. तर आगामी निवडणुकांमध्ये आपल्याला ही चुरशीची लढत अधिक रंगताना पाहायला मिळत असून शिवसेनेने या जागेसाठी कंबर कसलेली पाहायला मिळते. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा उभारण्यात आलेली पाहायला मिळते, तर तितक्याच ताकदीने श्रीरंग बारणे यांच्या पाठीशी भाजपाने देखील आपली यंत्रणा.